नमस्ते, काय नाव तुमचं?
नमस्ते, देवजीभाई सागठी आहे मी, गुजरातमधून आहे आणि इकडं माझा जन्म मुंबईला झाला नायर हॉस्पिटलला.
आणि अच्छा,
आता आम्हाला असं आहे की आम्ही इकडं महाराष्ट्रातून राहा जन्म असा, पण हे लोक म्हणते तुम्ही मग गुजराती आहे, तुम्हाला काढायला पाहिजे. आणि नगरपालिकाला असं आहे की इकडं भ्रष्टाचार असा आहे, ते लोक लाख लाख रुपये पगार घेतात, तरी पण आपण काहीतरी कामाला जावं ना आमचे खिसे गरम करा. त्यांना लोक बेशरम आहे आणि त्यांना जरा पण शरम वाटते नाही की आम्ही काय करायला.
मागे मागे राहा तुम्ही.
आणि दुसरं आहे की इकडं रिडेव्हलपमेंटचे झाले आहे, एक पार्टी आहे वीस वर्ष झाला काय करत नाही, आता दुसरी जागली आहे, ते काय करते बघायचे आहे. एकशे पाच वर्ष आमची बिल्डिंगला झाला तरी पण हे लोकाला सरकारलासुद्धा काय आहे नाही की गरीब माणूस मरून जाईल दाबून काय करणार. आता तुमच्यासमोर हे पट्टे बघा, एक पट्टा मारला आहे डांबरच्या, दुसरा आजूबाजूला क्लिअर आहे. भ्रष्टाचार नाही तर काय आहे हे? हां, इकडं पोस्ट ऑफिस आहे, त्याच्याजवळ बघा चालायला जागा नाही, तिकडं सिलेंडर ठेवून लोक धंदा करतात. हां, कोणाची भीती नाही मरायची. हां, आणि लोकाला बस पैसेच पाहिजे, काहीतरी घ्या, पैसे पाहिजे आम्हाला, द्या पैसे, आम्ही वोट देऊ. हां, त्यांना लोकांना शरम वाटायला पाहिजे का आम्ही पैसे काय पैसे आज घेईल गरम खिसा आणि नंतर ते काल वापरून जाईल, खजा खराब होईल. त्यांना काला शरम वाटायला पाहिजे, बस एवढा म्हणून.
भ्रष्टाचारात तुम्हाला कुठं अनुभव आला नेमका? तुम्ही म्हणजे खूप असे अ, आक्रमकरित्या तुमच्या भावना व्यक्त करताय, नेमका असा तुम्हाला अनुभव कुठं आला?
हां, अनुभव असा झाला की मी इकडं रूम ट्रान्सफर करायला गेले होते, दोन वर्ष माझ्या चप्पल घासून मी राहिला तरी मला नाही काय केलं. हां, शेवटी मी एक लाख रुपये त्यांना दिला लाच रिश्वत, तरी ते माझा काम झाला.
अच्छा, म्हणजे तुमची बिल्डिंगमध्ये रूम होती का? कोणत्या कोणत्या याच्यात ब- बनलेली बिल्डिंग आणि ती कोणत्या याच्यात बनलेली दुसरी?
हो, हे एक नंबर बिल्डिंग आहे, ते मी ट्रान्सफरसाठी गेले होतो, एक लाख रुपये मागते, त्यांना लोकांना शरम नाही.
हां, आणि कशा अंतर्गत ती बिल्डिंग बनली, कोणत्या प्रकल्प?
ते बनली नाही इकडे बी एम सीची बिल्डिंग आहे, ते असं त्याचा ट्रान्सफरचा आहे, तुम्ही हे चुकी आहे हे चुकी आहे, एक लाख रुपये दिला, काम फटकन झाला.
अच्छा, आणि काम पटकन झालं का? वा वा, छान.
आणि आता आमच्या इकडं काँग्रेस पार्टी आहे, साठ वर्षापासून ते काम करते, त्याचे आजोबा होते, त्याचा भाऊ होती, त्याची बहीण होती. आता एक सामान्य पोलीस कर्मचारीची बायकोला इकडं उभी केली आहे, बघा ते काय करते आता.
अच्छा,
ते ब ते काँग्रेसची अमीन पटेल साहेबाच्या पक्षाचे त्याला तिकीट दिले आहे आणि ते रा राजश्री भट्टागर करून म्हणून आहे पोरगी, चांगला काम.
कोणत्या पक्षात आणि नाव काय? अच्छा अच्छा
आता ते त्याला काय पोस्ट नव्हती तरी ते आमच्यासाठी ते लढत होती. पाणी आहे, ड्रेनेज आहे, कधी कंप्लीट करायला ते पुढे जायचे, काहीतरी इकडं सभा आहे ते पुढे येऊन करायची.
ते जर कार्य आहे त्यांच्या.
आता स- अं, आता वर्तमानामध्ये इधर आज सध्या स्टँडिंग वर म्हणजे कोण नगरसेवक कोण आहे तुमच्या कोणत्या पक्षाचे, नाव काय, त्यांचं काम कोणतं?
नगरसेवक तो आता कोण, काँग्रेसची होती, पण ते आता किती चार वर्ष झाले कोणीच नगरसेवक नाही. त्याच्यामध्ये एवढा भ्रष्टाचार झाला की आमची बिल्डिंगला छपरे लावले गेले, करोडो रुपया त्याचा छपराचा काही उपयोग नाही. हा, तिकडं लादी लावली, आज लावली, दोन महिना ते लादी खाली पडली. आणि त्याच्यामध्ये दलाली दलाली दलाली, दुसरा काय धंदाच नाही.
अ, आता तर लोक म्हणताय भ्रष्टाचार मुक्त आपला देश झाला आहे का, भ्रष्टाचार खतम हो गया असं म्हणता लोक.
आता खतम झाला तर ते भडवे लोक कशाला पैसे मागते ते सांगायला पाहिजे ना. कुठंतरी तुम्ही सरकारी ऑफिसला जावा, बस तुमची हे चूक आहे ते चूक आहे, पैसे द्या, तुमचा काम झाला.
अच्छा. अ, काका, एकंदरीत या ठिकाणी परिस्थिती काय वाटतं, जे भाजप भाजपचं जे या ठिकाणी समजा मेट्रो आणलेली आहे, विकास झालेला आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मेट्रो आणलेली आहे, मेट्रो किती महाग आहे, सत्तर फूट खाली आहे. आता आम्ही साठ सत्तर वर्षाचं आहे, आम्हाला सत्तर फूट खाली जायला चढायला त्रास नाही होते. हां, आता मेट्रो आहे तर मेट्रो आहे, फास्ट ट्रेन आहे, बरं आहे, पण ते कुठं कुठं स्टॉप आहे त्याला, ते स्वस्त चांगलं आहे ते, पण त्याला उपयोग करायला पाहिजे. दुसरा काय आता बी एस टी आहे, त्याच्यात बस गाड्या जास्ती होता, त्याच्या फेऱ्या कमी केला, काय फायदा? कॉन्ट्रॅक्ट पद्धती त्यांना पाहिजे. हां, माणसाला भ्रष्टाचार पाहिजे, लोकाला नोकरी नाही द्यायची आहे, भ्रष्टाचारच पाहिजे बस. कॉन्ट्रॅक्टवर राजकारणीवालेच घेतात, कोणी साधा माणसाला कॉन्ट्रॅक्ट देत नाही ते लोक.
बरोबर, त्यांच्या त्यांच्यामध्ये ॲडजस्टमेंट करता.
हो.
अ, काका, दुसरी गोष्ट, एकंदरीत महानगरपालिकेची जी निवडणूक आहे, तुम्हाला काय चित्र वाटतं, तुमच्या परिसरामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे?
हो, परिस्थिती तर असं आहे, महानगरपालिका आहे बाबा, लय सर्वात एशियामध्ये बी एम सी मुंबई एकदम पैशावाली आहे, पण त्याच्यामध्ये एवढा भ्रष्टाचार आहे. आता सर्व पार्टी त्याच्यामध्ये निवडणूकमध्ये पैसे टाकतात, त्याला माहिती आहे एक टाकला शंभर भेटणार आम्हाला.
तुम्हाला तर एवढी मोठी म- महानगरपालिका तुम्ही बोलताय आणि तुम्हाला ड्रेनेजमधलं पिण्याचं पाणी चांगलं येत नाही, अशुद्ध पाणी येतं.
हां, पाणी हे आता ड्रेनेज लाईन आणि पाणी हे पाणीची लाईन दोन्ही मिक्स जाते. आता हे आमची इकडं लाईन आहे की ती शंभर वर्ष अगोदरची आहे, त्याच्यामध्ये एक अजून लाईन लावली आहे, पाणी येतात मिक्स होऊन येतात, लोका इकडून जाऊन बाटलीमध्ये जाऊन त्याला कंप्लेंट करते, ते एक खड्डा बड्डा मारून त्याच्या कंप्लेंट करतात आणि ते रिपेअर करून जातात नंतर. आता ग एक वर्ष झाले झाला होता, आता परत तेच आहे, असा कसा होते? तुम्ही लाईन एकदम नवीन टाका ना, ती तुकडे तुकडे काय टाकतात?
बरोबर.
एक तुम्ही नवीन टाकले तर तुम्हाला दहा वीस पंचवीस वर्ष बघायला नको. तुम्ही एक तुकडा टाकला पुढं, त्याच्या पुढं दुसरा तुकडा खराब होईल, तिसरा खराब होईल, पैसे तो ल पाणीलाच गेला ना सर्व.
अ, एकंदरीत महापौर असेल किंवा कोणाचं सत्ता यायचे चान्स वाटतं, तुम्हाला काय वाटतं नेमकं वातावरण काय किंवा तुमची पसंती कोणाला?
पसंती तो आमची बघा कोणी एक नाही, इकडं पैशाची पसंती आहे.
पैसे गेला तेच निवडून येईल, ह्याच्यामध्ये काय कोणाला ते संशय नाही आहे.
ठीक आहे का, धन्यवाद तुम्ही वेळ दिला. ठीक आहे. काय वाटतं मग वातावरण काय एकंदरीत, तुमचं काय मत आहे, पसंती कुणाला देणार यंदा?
आता बघा कसं आहे, लोक तर तोंड दाखवायला सगळेच येतात.
आणि मोठ्या लेवलला समजा महापौर वगैरे, कोण म्हणतं मराठी हवा, खान हवा, एक उत्तर भारतीय हवा वगैरे,
नाही नाही, तेच बोलतो मी, ते ते ती गोष्ट वेगळीच आहे. पण आत्ताची परिस्थिती काय आहे, सगळेच लोक तोंड दाखवायला येतात, पण एकदा पाच वर्ष इलेक्शन झाल्यानंतर पाच वर्षात कोण तोंड दाखवायलाच येत नाही.
सगळे एका माळीचे मनीचे.
एका माळ्याचे म्हणी. आता आमदार फक्त इलेक्शनच्या टायमाला आला, आता कुठे आहे कुठे, समजलं? ह्या गोष्टी आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे काय फक्त निवडणुकीच्या टायमाला यायचं अशा गोष्टी नाही आहेत ना, लोकांचे प्रॉब्लेम आहेत ते तर जाणून घ्या थोडे. तिथे कोण काहीच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता थोडक्यात सांगायचं म्हणजे त्यांना म्हणजे हे हा इथे हा इथे सगळा मराठी क्राऊड आहे.
बिंदास, नो प्रॉब्लेम.
आता जो आमदार आहे तो मुस्लिम एरियामध्ये जाऊन बघा, लोकांना शिष्यवृत्त्या डिक्लेअर केल्यात मुलांना. इथे काय मुलं काही शिकलेली नाही आहेत का? इथे काय मुलं काय अशीच आहेत का? हो, ग्रॅज्युएट झालेली आहेत, कोण चांगल्या ह्याला आहेत, पोझिशनला आहेत, पण इथे काय शिष्यवृत्ती द्यायला पाहिजे.
शिष्यवृत्ती द्यायला पाहिजे.
तुम्ही मॉमेडियन एरियामध्ये देऊ शकता, तर इथे नाही देऊ शकत का? इथे काय मुलंच नाही आहेत का?
महत्वाचा विषय एकदम.
इथे तर इथे तर बऱ्यापैकी मुलं शिकलेली आहेत हो,
बरोबर.
आणि भरपूर म्हणजे ज्याचं पर्सेंटेज बघायला गेलात ना त्या लेवलला इथे भरपूर शिकलेली मुलं तुम्हाला भरपूर सापडतील. त्यांना नोकऱ्या नाही आहेत, ह्यांच्याकडे लक्ष कोण देणार? ह्या ह्या तर गोष्टी आहेत, पण आमदाराला इथे जागा, इथे फिरायला वेळ मिळत नाही ना. याच गोष्टी.
एक विषय होतो, अ, आता या ठिकाणी शिवसेनेची बऱ्याच काळ सत्ता राहिलेली आहे, परंतु आता एक विषय होतो की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलले की दो कोणाला जर वाटत असेल की जरी समजा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र समजा आले तर कोणाला वाटत असेल की याच्यामुळे राजकारणात खूप काही असा मोठा फरक होईल, पण ते चुकीचं आहे, फरक होणार नाही असं ते म्हणतात.
फरक नाही, फरक नाही होणार.
तुम्हाला काय वाटतं नेमकं?
कारण बघा आता इतके वर्ष त्यांनी काम करून दाखवलं. नरेंद्र आता लोक नरेंद्र मोदीला पण शिव्या घालतात.
बरोबर.
अरे पण आम्ही स्वतःच्या आम्ही बघितलंय की तो माणूस काय केलं. नाही तर एवढं एवढंच आपलं पाकि पाकिस्तानने एवढं उद्ध्वस्त करून टाकलं असतं, पण तो माणूस आणि तेवढी डेअरिंग करून तो रात्रीच्या रात्री कोणाला न सांगता आतमध्ये घुसला. म्हणजे जे यू एसने केलं, सद्दाम हुसेनला कोणालाही न सांगता मारलं, तीच गोष्ट केली. सरळ कसं आहे, सहनशीलतेला पण काहीतरी लिमिट असते.
बरोबर आहे. नक्की.
तुम्ही फक्त मारा मारा आणि एक गाल पुढे करा असं नाही. म्हणजे आता आता पूर्वी ते पूर्वीचे गांधीचे दिवस नाही राहिले. आता तुम्ही मारा पण आणि मरा पण. तुम्ही तुम्ही चूक केली तर तुम्हाला ती भोगावीच लागणार ना. आता हे लोकांना माहीत नाही, लोक लोक नावं ठेवतात, कोण बोलतं चहावाला आहे. अरे तो माणूस काय काम करतो लोकांना सगळं समजते हो.
बरोबर आहे.
ते अशा गोष्टी आहेत. म्हणजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे पंतप्रधानात हा र- देशाचा काहीतरी मोठा माणूस म्हणजे त्याला मान आहे.
शंभर टक्के.
तुम्ही त्या हां त्या माणसाची तुम्ही बाहेरच्या देशामध्ये जाऊन इज्जत काढणं म्हणजे तुम्हाला ते शोभत नाही.
ते पद मोठं पद आहे, सगळ्यात मोठं पद आहे. बरोबर आहे.
ह्या गोष्टी म्हणजे तुम्हाला शोभ ह्या ॲक्च्युली कसं आहे, लो लोकांचं म्हणजे तुम्ही काय फक्त लोकांना तमाशा दाखवतायत.
एक अ, विषय अ, मुख्यमंत्री फडणवीस, देवेंद्र फडणवीस बोलले होते की बा पत्रकारांनी असंच विचारलं त्यांना की ते म्हटले ब्रँड बिंड काही नाही, ठाकरे ब्रँड वगैरे काही नाही, ब्रँड होता म्हणे, पण आता ठा ठाकरे ब्रँड वगैरे काही नाही म्हणे. काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता काही म्हणजे बघा, आता तसं बघायला गेलं तर जेव्हा राज ठाकरे बाहेर पडले शिवसेनेमधनं तेव्हा त्यांना स्वतःला समजायला पाहिजे होतं की आपण बाहेर कशासाठी पडलो.
हां.
पण आता त्याच कारणासाठी परत एकत्र आले हे चुकीची गोष्ट आहे. म्हणजे उद्या तुम्हाला मी उद्या लात मारली आणि तुम्ही परत माझ्याकडे येणार, तुम्ही मला यायला नाही, मला लात मारली कशाला जाऊ परत.
बरोबर.
या गोष्टी थोडक्यात समजायला पाहिजे ना लोकांना, त्या गोष्टी आहेत.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता बघा, आता का काल का परवाच न्यूजमध्ये दाखवलं, आता इकडे डेव्हलपमेंटचं पण काय आहे, इथे पण डेव्हलपमेंटची कामं आहेत, पण लोक बिल्डर पण असे आणतात की जे पैसे खाऊन आपले आपले फोटो भरलेले आहेत लोकांनी, बिल्डरच्या नावाखाली लोकांनी आपले आपले फोटो भर. पण त्या दिवशी देवेंद्र फडणवीसनी सरळ सांगितलं आहे की आम्ही बाबा डेव्हलपमेंट सेल्फ डेव्हलपमेंट करणार, त्याचं त्यांनी प्रोसिजर पण चालू केलेली आहे. तर आता बातम्यामध्ये आम्ही बघितलं, आता पुढचं ते निर्णय घेतील तेव्हा बघू.
बरोबर. अ, त्या म, फडणवीस हे पण बोलले होते का ठाकरेंचं ट्रॅक रेकॉर्ड हे भ्रष्टाचाराचं आहे वगैरे.
ह्याच्याबद्दल आता आपण काय आपण काय राजकारणी नाही आहोत, आपण काय एवढे राजकारणी नाही आहोत, ते त्यांच्या ह्याच्याप्रमाणे त्यांनी बोलले असतील.
तुम्हाला काय वाटतं भ्रष्टाचाराच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं पण?
आता आपण एवढं काय
अ, आता भ्रष्टाचाराच्या बाबतीत जर विचार केला तर भ्रष्टाचाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? असं दैनंदिन जीवनामध्ये भ्रष्टाचार कमी झाला असं वाटतं का?
हो भ्रष्टा हो भ्रष्टाचार सगळीकडेच होतो, भ्रष्टाचार सगळीकडेच होतो.
हाय अ? पण मग काँग्रेसच्या काळात पण खूप भ्रष्टाचार होता आणि भाजप आल्यामुळं तुम्हाला वाटतं का काही फरक पडला असं?
फरक तर भरपूर पडलाय, कामं पण होत आहेत लोकांची.
हम्म.
म्हणजे जी वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष लागायची आता ती आता कामं पटापट होत आहेत. म्हणजे भ्रष्टाचार सगळीकडेच आहे, मी नाही नाही बोलत.
नाही, पण आता आपण समजा आपण सत्तेच्या वेळेस ते म्हणजे आपण भ्रष्टाचार बुवा अ, कम म्हणजे काहीतरी त्यांचे जे ब्रीद वाक्य होते भ्रष्टाचार क कम करेंगे वगैरे किंवा महंगाई कम करेंगे, तुम्हाला काय वाटतं भ्रष्टाचारामध्ये काहीतरी अ, टक्के असं बुवा फरक वाटतो का?
फरक भरपूर झालाय, पण पर्सेंटेज तर सांगू शकत नाही, पण फरक भरपूर झाला
राज ठाकरे समजा एकत्र आल्यामुळं तुम्हाला काय वाटतं? पण आता पक्षामध्ये जर विचार केला तर अजितदादांनी पण सत्तर हजाराचा कोट कोटीचा म्हणजे घोटाळा केला, ते एकत्र आले ते पण कसं वाटतं तुम्हाला?
माहिती आहे. ॲक्च्युली काय आहे राजकारण, आता आपण काय राजकारणाबद्दल बोलू शकत नाही, आता तो त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. पण ॲक् खरं म्हणायचं तर राजकारण हे क्लीन असावं.
बरोबर.
म्हणजे याच्यात भ्रष्टाचार हा प्रकारच सोडून द्या, पण क्लीन. जसं पूर्वी जसे सरदार पटेल होते, क्लीन माणूस, पण त्यांनी कधी भ्रष्टाचार
आता अ, को- ते माणिकराव कोकाटेंना बघा, आता त्यांना अटक वॉरंट वगैरे केलं होतं, त्यांना अटकच होणार होती.
हो माहिती आहे.
अ, म्हणजे असं वाटत नाही का तुम्हाला की एखादा आपल्या विरुद्ध बोलल्यानंतर त्याचा दुरुप त्याचा लगेच अ, त्याला ईडीची चौकशी लावायची, त्याला ईडीची चौकशी लावायची किंवा त्याला त्याच्यावर कारवाई करायची? आणि म्हणजे आजकाल धुतल्या तांदळाचं कोणीच नाही, पण मग असा कायद्याचा दुरुपयोग करता असं वाटतंय का तुम्हाला?
हो. कायद्याचे सर्व सगळे पूर्वी पण कायद्याचे दुरुपयोग होतच होते आणि आता पण थोडे होत आहेत, पण एवढ्या प्रमाणात नाही होत आहेत.
ठीक आहे, अ, तुम्ही वेळ दिला त्याच्याबद्दल तुमचा खूप खूप आभार.
हे काय टी व्हीवर दाखव.
दादा नमस्कार, आपलं काय नाव?
माझं नाव सुमित अरविंद विंजुडा.
थोडं जोरात बोला.
माझं नाव आहे सुमित अरविंद विंजुडा.
अच्छा, अ, राहायला कुठे येता तुम्ही?
इथे पहिल्यापासून मी बी I T चालमध्ये राहतो, तीन क्रमांकामध्ये.
अच्छा अच्छा. आणि अ, किती वर्षापासून राहता इथं?
माझा कमीत कमीत माझा प शंभर वर्ष झाले इथे मुंबईमध्ये राहून.
आणि तुमचं जे मूळ जे घर आहे, म्हणजे अ, व्यवसाय आणि तुम्ही कुठून नेमके आले, नेमके मूळ गाव तुमचं?
मूळ गाव माझा गुजरात आहे. मी पहिल्यापासून गु गुजरातपासून माझा मी मवामध्ये राहतो.
गुजरातमध्ये कुठं? म मवा. साधारण किती वर्ष झाले असतील आणि कसे कसे आले तुम्ही, म्हणजे काही माहीत?
हे माझा आईदादापासून आम पहिल्याचपासून आम्ही मुंबईमध्ये राहतो.
अच्छा.
असं.
अ, काय इथं काय व्यवसाय करता का नोकरी करता का काय करता तुम्ही?
मी सध्या व्यवसाय करतो.
कशामध्ये?
हे बी एम सीमध्ये गव्हर्मेंट
अच्छा अच्छा, म्हणजे जॉब करता का?
जॉब करता.
अच्छा, तर कसं व्यवस्थित चालतं, काही अडचणी?
नाही नाही, सगळं व्यवस्थित आहे.
अच्छा. अ, तुम्ही ह्या परिसरामध्ये राहता म्हणजे एकदम म्हणजे माझ्या माहितीनुसार तर एकदम रस्ते वगैरे काही आ- विकासाचं रस्त्याचा प्रॉब्लेम किंवा असे काय काय समस्या आहे तुम्हाला? मला तर हे सगळं एकदम व्यवस्थित दिसतं, तरी पण तुम्हाला नेमके प्रॉब्लेम काय?
नाही, पहिलं एक ॲक्च्युली काय होतं की ते स सध्या किती वर्षापासून पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पण इकडचे जे कार्यकर्ता आहे ते सगळं काम व्यवस्थित करून वगैरे घेतात. मग लोकांना फार काय जे काय जास्त व्यवस्थित आहे सगळं.
अच्छा, एकदम म- मनमोकळे होला तुम्ही. काही प्रॉब्लेमवर आपण चर्चा केली पाहिजे. तुम्ही वोट कोणाला पण द्या, भाजप, काँग्रेस, स- सेना, परंतु इथे प्रॉब्लेम काय नेमके ते आपल्याला पण लोकांना कळायला पाहिजे. पाण्याचं नेमकं काय, किती दिवसातून पाणी येतं आणि पाण्याला प्रॉब्लेम काय नेमकं?
पाण्याची ॲक्च्युली पाण्याचं कसं आहे की याच्यामध्ये पहिल्या जी लाईन होती त्याच्यामध्ये लोकांना पाण्याचे ती काय त्रास नव्हती. आता जो नवीन जे लाईन टाकलेली आहे त्याच्यामध्ये पाण्या खूप बिल्डिंगमध्ये त्रास आहे आणि कुठे कुठे तर पाण्याचा ग ते आपलं ड्रेनेजचे पाणी पण त्याच्यासोबत मिक्स करून पण ते सगळं काम बहुतेक चालू आहे असं.
अच्छा, म्हणजे पाण्याची अडचण आहे. कधी कधी अशुद्ध पाणी पण येतं का तुम्हाला, गढूळ वगैरे?
डोळ हां, यस तो.
अच्छा, महत्त्वाचा विषय हे एकदम, म्हणजे चुकीची गोष्ट आहे. व्यवस्थित पण पाणी भेटलं पाहिजे. म्हणजे नवीन जे काम झालं त्या कामामध्ये प्रॉब्लेम झाला, बरोबर?
हां, ते बरं.
व्यवस्थितरित्या काम नाही झालं, कामाचं नियोजन किंवा का कामाचं जे प्लॅनिंग मटेरियल वगैरे त्याच्यात काहीतरी प्रॉब्लेम आले.
बरोबर.
काय वाटतं महानगरपालिके निवडणुकीमध्ये सध्या या ठिकाणचं जे वातावरण आहे, अ, भाजप, अ, शिंदेगट सेने आणि मनसे, उद्धव सेना, एकंदरीत इथं अ, तुमच्या परिसरात ओ ओ, ओ, आमदार आमदार कोण आहे इथं आणि खासदार कोण इथं?
इथे आमदार आहे अमीन पटेल साहेब आहे.
कोणत्या पक्षाचे आहे ते?
काँग्रेसचे.
अच्छा, आणि खासदार कोण आहे?
खासदार आपला इथे आता इथे काय माहिती आहे.
अ, ठीक आहे, अ, ठीक आहे. या ठिकाणी अजून तुम्हाला काय काय प्रॉब्लेम येतात?
खासदार आपला इथे अरविंद सावंत साहेब आहे.
अच्छा, अ, शिवसेना.
शिवसेनाचे.
या ठिकाणी तुम्हाला अजून प्रॉब्लेम काय येतात नेमके म्हणजे इथल्या नागरिकांना?
प्रॉब्लेम इथे तर असं काय प्रॉब्लेम तर बघायला गेलो तर इथे प्रॉब्लेम तर काय नाही, फक्त व्यवस्थित सगळं चाललेलं आहे.
काय वाटतं मग एकंदरीत तुम्हाला आता सध्या ही जी परिस्थिती आहे, आता महानगरपालिकेची निवडणूक लागली आहे, प्रचाराला सुरुवात झालेली, नेमकं परी लोकांच्या म- वारं कशाचं आहे नेमकं?
लोकांचा वाडा असा आहे की जो काम करून देतो आणि जो आपल्या जिथे जिथे आपले पॉईंट्स आहे ते सगळं क्लिअर करून घेत त्याला आपण मत घ्यायला पाहिजे.
बरोबर.
कोणीतरी आला आणि कोणी सांगणार की आम्हाला मत द्या आणि ते इलेक्शन येणार त्यावेळी ते लोकं येणार की आम्हाला मत द्या, तर त्या लोकांना आता पाठिंबा द्यायचा नाही आपल्याला.
बरोबर.
जे आपला पाठीशी उभं राहणार त्या लोकांना आपण कॉपरेट करून आपण पुढे जाऊन द्यायचं.
इथं उमेदवारी कोण कोण करतं आणि कोणकोणत्या पक्षाची आहे की का अपेक्षा पण आहे का काही, किंवा कोण कोण करतं?
इथे भाजपचं पण उमेदवार आहे, मनसेचा पण आहे, काँग्रेसचे पण आहे, राष्ट्रवादीचे पण, सगळं जुटीमध्ये चाललेलं आहे.
अच्छा. अच्छा, मग चुरस कोणामध्ये राहील असं वाटतं तुम्हाला? टक्कर तर दोघांमध्येच होणार ना?
बहुतेक मला वाटतं की भाजप जो आहे त्यांच्या इथे काम आजूबाजूला परिसरमध्ये चांगला सगळं चाललेलं आहे.
नाव काय त्यांचं?
त्यांचं नाव आहे तुम्ही सोकरी नेऊन आमचं आ अरवण नर नरवणकरनी काहीतरी सांग ते इथे आठवण नाही.
बरं, ठीक आहे. हां, तर चुरस त्यांच्यात राहील, कोणाकोणात राहील मग? त्याला त्यांना जोड ऑपोजिट कोण त्यांना पॉवरफुल लढत देऊ शकतो?
चुनत तर शेवटी आता तर कसं आहे, इथे बी आय टीमध्ये शेले प पन्नास वर्षापासून इथे काँग्रेसच्या राहत आहे.
अच्छा.
तर कधीही तुम्ही बघणार तर इथे काँग्रेसचीच सीट येते.
वोटिंग जास्त कोणाचं आहे म्हणजे असं काही आहे का?
काँग्रेसच्याच वोटिंग आहे वन साईड पहिल्यापासून, कारण का ते पहिल्यापासून आम्ही लहानपणापासून त्यालाच आम्ही वोट देतो असं.
अच्छा. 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 तर मग काँग्रेसचं इथं काँग्रेसने सीट दिलं आहे का मग?
हां, काँग्रेसने सीट दिलं आहे ना इथे.
म्हणजे भाजप आणि काँग्रेसमध्येच लढत होणार का मग?
हां,
काँग्रेसचे उमेदवार कोण इथं?
राजेश्री भटनागर ते इकडची रहिवासी आहे आणि खूप खूप पहिल्यापासून इथे राहते बी आय टीमध्ये.
अच्छा. काम कसं आहे त्यांचं?
काम चांगलं आहे त्यांचं, कॉपरेट आहे, सगळं व्यवस्थित आहे.
ठीक आहे, तुम्ही वेळ दिला त्याच्याबद्दल तुमचा धन्यवाद.